मॉर्निंग मित्रांनो, मी Sarpmitra_Rajesh. तर आज परत एकदा मॉर्निंग कॉल आला आहे, तर आपण चाललो रेस्क्यूला.
किधर से?
तुझ्या आईला, तुझ्या आईला सांगत तर ते काय
आता ना, आता गेला.
तसा.
तू शिकाचा धरशील.
ओय कोटात हा.
नमस्कार मित्रांनो, आपण गावामध्ये रेस्क्यू केलेली इंडियन रॅट स्नेक, तर तिला आता इथं रिलीज करायला आलोय. आणि हा बिनविषारी साप आहे, मराठीमध्ये धामण बोलतात. घराच्या आजूबाजूला उंदीर खाण्यासाठी तो येतो आणि शेतकऱ्यांचा तर खरा तर हा मित्र आहे. शेतामध्ये उंदरं असतात, ते शेतीचे नुकसान करतात, तर ह्या सापापासून शेतीचे नुकसान होत नाही. तर आपण त्याला रिलीज करू. बघू शकता मित्रांनो, हा बिनविषारी साप आहे, इंडियन रॅट स्नेक. त्याला घाबरायची काही गरज नाही आहे. आपण टाइम वेस्ट न करता त्याला रिलीज करू.